माझं नाव केदार अशोक आंब्रे आहे. अ, माझं वय तीस आहे. अ, गेल्या साधारण अकरा ते बारा वर्षापासून मला अँकलायझिंग स्पॉन्डिलायटिस हा त्रास होता. अ, सदर त्रासाकरता विविध ठिकाणी मी उपचार घेतले, मुंबईपासून, बॉम्बे हॉस्पिटलपासून, पुण्यातून, वेगवेगळ्या ठिकाणून, पण कुठेही काही अ, त्याचा उपयोग झाला नाही. फायनली मला आमच्या एका अ, ओळखीतून डॉक्टर सुहास कांबळ्यांचा ॲड्रेस मिळाला आणि साईनाथ हॉस्पिटलचा ॲड्रेस मिळाला. मी येऊन साईनाथ हॉस्पिटलला डॉक्टर सुहास कांबळ्यांना भेटलो. त्यांनी मला एक्झामाइन करून bilateral T H R, total hip replacement हे सर्जरी सांगितलं आणि ते रोबोटिक पद्धतीने अ, करण्याचा सल्ला दिला. अ, मी त्याच्यावर पूर्णपणे विचार करून सुहास कांबळे सरांवरती विश्वास ठेवून ते तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला सदर operation bilateral T H R आम्ही रोबोटिक पद्धतीने सर्जरी केली आणि आज आता एक साधारण अ, अडीच महिने माझ्या ऑपरेशनला झालेले आहेत. मी सगळ्या नॉर्मल ॲक्टिव्हिटीज करतो, अ, पूर्णपणे शूज घालण्यापासून, जिना चढणं उतरण्यापासनं ते गेल्या आठवड्यापासून मी माझी स्कूटी स्वतः चालवायला लागलेलो आहे आणि कोणत्याही प्रकारचं अ, मला कुठेही बंधन येत नाही आहे आणि अ, व्यवस्थितरित्या मी अ, ते अ, करू शकत आहे. त्याकरिता मी डॉक्टर सुहास कांबळे आणि साईनाथ हॉस्पिटलचा शतशः आभारी आहे.